कडेगाव येथील उर्दू शाळेच्या स्वागत कमानीचा लोकार्पण उद्घाटन सोहळा संपन्न. जिल्हा परिषद उर्दू शाळा कडेगाव या ठिकाणी हिदायत चॅरिटेबल ट्रस्टचे चेअरमन हाजी रमजान शेख यांच्या सौजन्याने उर्दू शाळेच्या स्वागत कमानीचा लोकार्पण व उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे कृषी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, बाळासाहेब कदम यांच्या हस्ते शुभ हस्ते पार पडला. यावेळी या कार्यक्रमाला राज्यमंत्री नामदार विश्वजित कदम, हिदायत ट्रस्टचे चेअरमन रमजान शेख, बबलू शेख, जितेश भैया कदम, दिग्विजय भैया कदम, कडेगाव मुस्लिम समाजाचे नेते गुलाम हुसेन पाटील, कडेगावच्या नगराध्यक्षा संगीताताई राऊत, उपनगराध्यक्ष दिनकर जाधव काका, नगरसेवक साजिद पाटील, सोनहिरा साखर कारखान्याचे संचालक दीपक भोसले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेशचंद्र निर्मळ, माजी सरपंच विजय शिंदे, आसिफ तांबोळी, शिराज पटेल, हाजी फिरोज बागवान, नाशिक पटेल, अल्ताफ खान व कडेगाव शहरातील तमाम हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते.